मग काय करणार लोक घालून बसते
ऑरेंज मागायचे. ऑरेंज.
ऑरेंज मागायचे, ऑरेंज.
<coughs>
अरे घे ना तुम्ही, अरे ध्यान करते मी काम करता तू. त्याला ऑरेंज म्हणलं की देते का मग?
ऑरेंज मधून क्रीमचे ऑरेंज.
ऑरेंज. क्रीमचे ऑरेंज.
हा.
आई म्हणायचं क्रीमचे ऑरेंज द्या म्हणायचं. घेतच नाही म्हणून. बस मग. गणपती बाप्पा म्हणून.
हाय.
मग जेव्हा खेळायला लागलं का बा, तेव्हा व्हिडिओ काढायचा आणि मग गाणं मग जोडता येते. किती आटपूट किती आटपूट खेळत आहे.
हाय मित्रांनो. इकडं. इकडं. हाय मित्र, हॅलो. कसं चालू आहे? ए, तिकडे हात नाही लाव. सोड.
हर्षू रे.
मला.
धर बाबा, धर. हा. धर.
नाही, उन्हाळ्याचं चांगलं राहतं ना ते, डोळे वगैरे साफ राहतात. माझं नाही आहे ते, बहिणीचा भाचा आहे माझा तो. आपण काय सांगावं.
हर्षू रे. धर बाबा.
पिल्लू ते बहिणीचा आहे, माझा भाचा आहे तो.
आशू रे, धर बाबा दिनू.
पोलीस भरती, MPSC, UPSC.
बाबा दिनू. हा.
तर थांबा एक, कवाड दरवाजा लावलाय म्हणजे आवाज येणार ना आपल्याला बाहेरचा.
धर ना रे.
मॅसेज का बरं डिलीट करताय? इथे कोण बघणार?
आशू रे.
तर मी थोडा कन्फ्यूज आहे.
आशू, धर पटकन, धर, धर, धर.
फॉर्म भरायचा कुठं, कुठं, कुठं? जागांचा आराखडा काढलेला आहे, परंतु फॉर्म भरावा कुठं हे टेन्शन आलेलं आहे. कारण यावेळेस थोडीशी चुकी आयुष्य बर्बाद करू शकते.
उमा रे. उमा.
एक आपला निर्णय आपलं जीवन बदलू शकतो. बरोबर का नाही? हाव, पोलीस भरती. तुम्ही कुठं राहता घुगे? तुम्ही कुठं राहता? लाईक वगैरे करत जा लाईव्हला.
डाळ आणायची बा. हा? डाळ? हा? नुसतीच खाता का मग? हा? हो ना. डाळ देऊ का म्हणलं तर नुसतीच खाता का?
संभाजीनगर. घुगे, घुगे नाही, पाटील असेल.
उमा रे.
मराठा.
लसूण दे करून, मी पोटली येते, करतो, कधी करतो. लसूण उद्या मामा आणलं वाटतं.
तयारी मस्त झाली आहे भाऊ, पण थोडंसं टेन्शनमध्ये. मी तुम्हाला सांगत असतो, पण आज मी थोडा कन्फ्यूजमध्ये.
काय लसण सोडतो तू? चला, चला, सोडू लागे, चला.
मी SC आहे, बौद्ध, परंतु हे माझ्या मित्रांची ओळख आहे, मित्राची. लहानपणापासून होतो आम्ही सोबत. माझा जिवलग मित्र होता, जिवलग मित्र होता. मग आणला. कॉलेज मित्र, शाळेत कॉलेज चांगला होता आणि मग खूपच जिवलग होऊन गेला. आणि मग नंतर काय, त्यानेच सवय लावली मला ही लावायची. तो मराठा होता, मी बौद्ध होतो, पण आम्ही काही मानायचो नाही.
आई देऊ का?
मग लावायचा, मग ती सवय लागत लागत गेली. मग एक दिवस नाही का तो डायरेक्ट
उमा आणला मग तुझ्या मामा.
हर्षू, पाणी आण रे मामा. हर्षू, हर्षू.
म्हणजे
हर्षू, पाणी आण.
तो डायरेक्ट
हर्षू.
आम्ही आखरीची पार्टी केली. दवाखान्यात नेता वेळेस म्हणजे त्याला याचा त्रास होता, ते नाही का रक्त फिल्टर वगैरे नाही का करत, त्याचा त्रास होता त्याला.
हर्षू, पाणी आण रे जाऊन.
सांगून अर्ध्या घंटा काय करते बाबा
मग एक दिवस आम्ही रक्त फिल्टर करायला गेलो सोबत आणि मग अंडे वगैरे त्याने रस्त्यात म्हणलं, हां डायलिसिस, करेक्ट डायलिसिस.
नाहीतर त्याला काय नाही वाटत.
माझा जीव म्हणजे माझा उजवा हात म्हणला तरी चालेल. हां, किडन्या फिल्टर होते त्याला, माझ्या एवढाच होता, पण जीवलग म्हणजे तुम्ही विचारू नका तो माझ्यासाठी कोण होता. मग गेलो, मग त्याला काय दिसून आलं काय माहिती. मग म्हणे देवा, म्हणे आज तुला पार्टी चारायची म्हणे माझ्याकडनं. म्हणलं पार्टी का बरं? मग कसा म्हणतो म्हणतो देवा तुला एक गोष्ट सांग का? म्हणलं काय? म्हणे तू माझ्यासोबत जास्त राहत नको जाऊ. म्हणलं का बरं रे, काय झालं? म्हणे मी असं आहे, ती DP वगैरे नाही का राहत लाईटीची, तर म्हणे मी असं आहे की DPचे फ्यूज कसा डायरेक्ट उडून जातो तसा मी आहे म्हणे, मी कधी पण उडून जाईल म्हणे, तुटून जाईल म्हणे, म्हणून म्हणे माझी जास्त सवय लावून घेऊ नको.
उमा नाही पटकन लसूण सोलून देतो पाहून बनिताले. देईन पाहिजे देतो मी.
मग मी ते मारलं होतं त्याला तरी पण, म्हणलं असं काही पण नको करू.
त्याच्या
मग जेवण वगैरे केलं. हां, त्यांनीच पार्टी दिली बरं का जाता वेळेस, हॉस्पिटलला जाता वेळेसच. मग पार्टी वगैरे दिली आणि मांडे वगैरे खाल्ले आणि डायलिसिसला गेला.
चेंडू चेंडू
डायलिसिसला गेला, मग रक्त वगैरे मी आणलं, डायलिसिस चालू झाली.
चेंडू.
डायलिसिस चालू झाल्यावर मग डायलिसिस वगैरे झाली, हां मस्त चांगली झाली डायलिसिस. पण डायलिसिस झाल्यावर थोडासा कमजोरपणा आला त्याला. कमजोरपणा आल्यावर मग तो म्हणे देवा असं प्रत्येक वेळेसच होतो, घरी 1-1.5 तासात घरी जायपर्यंत ठीक होऊन जाईल मी. मग मी त्या डॉक्टर बोलले की इथंच राहू द्या, थोडंसं अशक्तपणा यायला. मी त्याच्या घरी कॉल केला, म्हणलं घरी आणायचं आहे का कसं? त्याचे घरचे बोलले की त्याचा प्रत्येक वेळेसच तसं होतं, काय नाही घरी घेऊन ये.
बोलले.
मग मी घरी वगैरे घेऊन आलो. घरी घेऊन आल्यावर मग मग मला भुगेच नाही ना, मला हेच झालं होतं ते ते मग तसा बोलला तर. मग त्याला घरी आणलं. मग त्याची पाठ ना कंबर लय दुखायची, त्या दिवशी लय दुखली. मग मला कॉल केला त्यानं, म्हणे देवा तू काही कर, माझ्याजवळ ये म्हणे यार.
बाबांना भेटते,
मी गेलो, तो मराठा होता, मी बौद्ध आहे, तरी आमची खूप मैत्री होती.
बाबांना भेटते, बाबांना.
मग गेलो आम्ही. <clears throat> गेल्यावर मग त्याची पाठ वगैरे दाबून दिली मी. माझी मम्मी पण गेली होती. मग ते पाठ वगैरे दाबली त्याची, दाबली. मग दुसऱ्या उद्या दवाखान्यात जायचं होतं आम्हाला सोबत. म्हणे देवा माझ्यासोबत येजो म्हणे तू, काही काम असलं. म्हणलं हा मी येईल म्हणलं. मग मी आणि त्याची मम्मी आणि त्याच्या पप्पांनी एक कार भाड्याने करून दिली होती.
बाबांना
मग शेगावला घेऊन गेलो. शेगावला घेऊन गेल्यावर ते कोरोनाचा टाईम होता बघा. मग कोरोनाचा टाईम होता. मग ते डॉक्टर काय म्हणले डायलिसिसवाले की तुम्हाला कालच सांगितले होतं तुम्ही इथे राहा म्हणून, आता परत आम्ही तुम्हाला नाही घेऊ शकत, तुम्ही मेडिकल सर्टिफिकेट काढून आणा की तुम्हाला कोरोना वगैरे काही नाही आहे.
आप्पा ना.
<clears throat> मग तसं झाल्यावर मग काढायला गेलो, भेटतच नव्हतं, भेटतच नव्हतं. मग त्याच्या पप्पांनी एक हॉस्पिटल बघितलं होतं अकोल्यामध्ये. मग त्याने कॉल वगैरे केला. कॉल वगैरे केल्यावर मग हॉस्पिटलमध्ये आम्ही अकोल्याला, शेगाववरून अकोल्याला रवाना झालो. मग रवाना वगैरे झालो. मग रात्रभर मी तिथं राहिलो. त्याला ऑक्सिजन वगैरे लावले, ICUत नेलं. मला खूप भीती होती. मग नेलं वगैरे, त्याच्यासाठी पूर्ण रात्र जागून काढली. फक्त देवाला प्रार्थना करत होतो की देवा काहीही घे पण माझा मित्र घेऊ नको.
आई नेऊन दे, आई नेऊन दे.
मग घेतलं, डॉक्टर वगैरे ट्रीटमेंट वगैरे चालू झाली. ट्रीटमेंट वगैरे चालू झाली. मग त्याचे पप्पा थोडेसे ड्रिंक करत होते. पप्पा त्याचे थोडे ड्रिंक करत होते. मग मी कॉल केला, म्हणलं काका आणि असं असं झालं आहे आणि पेशंट जास्त सिरियस आहे आणि तुम्ही या नाही का पैसे वगैरे घेऊन. त्याची मम्मी माझ्यासोबतच होती. मग आले त्याचे पप्पा, फुल चिंगवून आले होते. पैसे होते, पैसे फेकून द्यायचे, शिव्या वगैरे द्यायचे ते डॉक्टरला. मग डॉक्टर बोलले तुम्ही उद्या काहीही करून, म्हणजे तेव्हाच ते पेशंट काढून देऊ राहिले होते.
नाही नाही नेऊन.
पण मी म्हणलं राहू द्या आजच्या दिवस. मी त्यांना रिक्वेस्ट केली, त्यांचे पाय पकडले, म्हटलं आजच्या दिवस राहू द्या.
मग राहून गेला माझ्यामुळं. रिक्वेस्ट वगैरे केली, पण मग म्हणजे हे झालं होतं ना थोडं. मग त्याच्या पप्पाला बाहेर ठेवलं, आम्ही आतनी राहिलो वगैरे. सकाळी त्याचे पप्पा शुद्धीवर आल्यावर मग डॉक्टरला म्हणतात, तुम्हाला काही कळत नाही, असं तसं वगैरे नाही का.
परत परत दिली हा.
मग मला माझं पोराचं डिस्चार्ज वगैरेच्या पाहिजे. मग काय डिस्चार्ज वगैरे ते बोलले होते डॉक्टर, मला बोलले होते की इथे पेशंट ठीक होईल, पण जर याला डिस्चार्ज जर घेतला ना तर हा अर्ध्या रस्त्यापर्यंत पण जाणार नाही, कुठेही नेलं तर, कारण त्याला ऑक्सिजन चालू आहे म्हणे.
हातात घेऊन पळाला.
मग टाकलं त्याला गाडीत सरकारी हॉस्पिटलमध्ये न्यायला त्याच्या पप्पांनी. मग टाकलं, मी बसलो. मग माझा त्याने असा हात होता, असा हात धरला. बोलता येत नव्हतं तेव्हा त्याला. असं माझ्याकडं बघितलं आणि असा हसला थोडासा.
आशू मला आशू
आणि माझा हात सोडलाच नाही त्याने जायपर्यंत. <clears throat> रस्त्यात मला एकदा म्हणे म्हणे देवा माझं काही खरं नाही आता.
काय म्हणे?
मग त्याला नेलं हॉस्पिटलमध्ये. त्याच्या मम्मीसोबत जवळ नाही राहिला तो, त्याच्या पप्पाजवळ नाही राहिला, त्याच्या भावाजवळ नाही राहिला. म्हणे देवा तू माझ्यासोबत राहा. मग असा त्याच्यावर झोपला, झोपवलं त्याला.
अरे मला लसूण काय
मग असं इथं मुंडी टाकली माझ्या त्याने, असं मान टाकली हातावर, असा हात ठेवला
उभा त्यात बराच हातात घेऊन पळाला.
अहो ते आलं जेवण ठेवलं.
माझा आणि मान ठेवली अशी त्याने, मान ठेवली.
मग दुकानात चल
मग त्याला नेत होतो, नेत होतो.
ना तेव्हा ते परत दिले त्याने.
एकदा
भाकर भाकर जरा आठ.
पहिले तर तिकडं नाही का पराठे टाकलं चारदा पाचदा पहिले पराठे
लसण दे बाय लसण.
त्याने रक्ताची उलटी केली.
खाल्ली पाहिजे जरा टाकलं
रक्ताची उलटी केल्यावर मग मला कळून आलं होतं की आपला मित्र आपल्याला सोडून जाणार आहे आता.
त्याने मागवलं पाणी मागाय. हे मस्त भाकर का तू खाते?
मग केली रक्ताची उलटी आणि मग
लसूण बी आण रे बा.
संपला.
गेलं, आत नाही नेलं त्याला.
मग आणला लसण.
मग माझ्याजवळ असा हात करत होता मला.
लसण आले तुझ्यामुळं. आठू जर आणले
मग मी गेलो परत मुंडीवर इथं हात ठेवलं, असं डोकं ठेवलं.
आठू चाल रे. धर.
माझे इशारा सांगत होता की तू इथंच थांब.
आठू हा धर हे द्याय आपडशील ना तसा.
हातात हात धरला त्याने असा माझ्या, तर असं बघितलं, म्हणे देवा, आणि हसला थोडासा.
बैंगन कैसे कर
काय दिलं लसूण दिला का त्याला?
असं केलं
लसूणच नाही त्याच्यावर.
जिन्होंने टाकलं.
आणि देवाला प्यारा झाला.
धर आता काटू मग. झालं. काय दिलं नाही सध्या. धर रे हात लसण.
ते आहे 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 हो. भरितात जिरा मोहरी टाकतात का? जिरा मोहरी भरितात, भरितात जिरा मोहरी टाकतात का? हा.
आता जरी नाव काढले त्याच्या डोळ्यात पाणी येते,
जरा ये हर्षू.
कारण त्याच्यासारखा मित्र होणं शक्य नाही.
जरे हा.
आणि तेव्हापासून माझा मित्र पण नाही तसा कोणी
कोणाचा पायावर ते फोन कोणाचा पळाला घेऊन पायावर.
जीवाला जीव देणारा होता.
हो मामाले कुठं होता? तिथं कुठं चालू. जरा प्लेट देते, प्लेट मग देते, घे पटकन, घे प्लेट मग देते.
लेस नाही, मिरची नाही हे.
लसण लसण अंदर धरे.
असू दे घे.
फोन ठेवा तिथं म्हणलं धर. फोन ठेवा ना. धरे हर्षू. हा धर मग.
बोला मित्रांनो.
हर्षू रे.
बसला का मामा?
चला बाय.
जा.
बाबा एक बाटला.